नमस्कार, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत करी रोड विजयदत्त स्वामी समर्थ मठातील स्वामींची भव्य, सुंदर आणि मनमोहक मूर्ती. ही मूर्ती पाहिल्यावर असे वाटते की जणू काही साक्षात स्वामीच आपल्यासमोर बसून आपलं सगळं ऐकत आहेत. चला तर मग ही सुंदर आणि भव्य मूर्ती पाहूया.
स्वामींना पाहताना लोक देहभान विसरतात. स्वामींना पाहताना लोकांच्या डोळ्यात आनंदाश्रू येत आहेत की ॲक्च्युअल स्वामी आम्हाला इथे पाहायला मिळत आहेत. स्वामी स्वामींना लांबून जरी पाहिलं की साक्षात बसलेले वाटत आहेत. तर हे स्वामी इथे तुम्हाला दिसत आहेत.
फक्त तुम्ही रडगाणं गाऊ नका, पण रडकं मूल कोणी जवळ घेणार नाही, हसरं मूल सगळे उचलून घेतात. तसं स्वामीकडे जाताना तुम्ही एक तर निरपेक्ष व्हा, आनंदी व्हा, स्वामी तुम्हाला कडेवर उचलून घेतील. या मूर्तीची खासियत ही आहे.
स्वामी प्रगट दिनाच्या शुभमुहूर्तावर करीरोड येथील विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठात स्वामींची सहा फूट भव्य अशी सुंदर आणि देखणी मूर्तीची स्थापना करण्यात आली. स्वामींची मूर्ती पाहून जणू काही साक्षात स्वामीच आपल्यासमोर विराजमान झाले आहेत असे वाटते. मुंबईतील अनेक मठांमध्ये असलेल्या स्वामींच्या मूर्तींपैकी भव्य असलेली ही पहिलीच स्वामींची मूर्ती आहे आणि ती स्वामी भक्तांसाठी एक आकर्षण आहे.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी आदरणीय भाईंचा मुलगा श्री लोकरे आणि आज मला एक सांगायला खूप आनंद होतोय. करोडो भाविकांमध्ये स्वामींनी हे जे स्थान घडलंय किंवा हे जे काय तुम्हाला मागे दिसतंय ते करण्यासाठी माझी निवड केली, याचा मला खूप आनंद होतो. लोकांची, येणाऱ्या भाविकांची, सर्व स्वामी सेवकांची सेवा करताना मला अतोनात आनंद असतो, होत असतो नेहमी. मला खूप आनंद, आवड आहे या गोष्टींची. मूळची संकल्पना सांगायची गेली, जे स्वामी आपल्याला तुम्ही तुम्हाला मागे दिसत आहेत ते आहेत लाईफ साईज आपण स्वामींची मूर्ती इथे घडवलेली आहे. स्वामी ॲक्च्युअल जेवढे होते त्या पद्धतीने आपण इथे स्वामींची स्थापना केली आहे. सॉरी, स्वामी स्वतः इथे येऊन बसलेले आहेत त्यांच्या इच्छेने. आणि आजपर्यंत आपण बरेच वेळेला एक शब्द ऐकलाय की ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, पण ब्रह्मांड नायक नुसतं ऐकून पण आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ म्हणजे मागे तुम्ही बघताय की श्रीकृष्णाचं हे विराट स्वरूप तुम्हाला दिसतंय. विराट स्वरूपामध्ये सर्व देवदेवता येतात, मधोमध स्वामी असतात, म्हणजे ते ब्रह्मांड नायक. वरती तुम्ही जो आपण घुमट तुम्हाला पाहता येतोय वरती दिसतोय, तिथे आपण नवग्रह लावतोय. ही फार वेगळी संकल्पना आहे स्वामींच्या बाजूने. अजून माझं काम बांधकाम आणि जे काही इंटिरियरचं जे काही काम बाकी आहे, मंदिराचं जे काही, मठाचं जे काही बांधकाम आहे ते थोडंसं माझं अजून बाकी आहे. तुम्हाला दिसतंय ते हार्डली पंचवीस एक टक्के माझं काम झालेलं आहे. पण हे स्वामी जयंती असताना ही पर्वणी मला साधायची होती आणि स्वामींना इथे आणायचं होतं आणि स्वामींनी ती इच्छा माझी पूर्ण केली.
प्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेवकी खेळे तव भारी, स्वामी खेळे तव भारी. तू नव हासते प्रसन्नतेने सुखचंद्राच्या वरी. तव रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. उपकार तव नाम असावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी. वारा संगे मंडन वारे तुझे जगजेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, आहे स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरणी पावन व्हावे सदा असो संगती, स्वामी सदा असो सन्मती. सत्कर्माचा यज्ञ घडावा झिजवून ही यष्टी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अहमपणाचा लोप करुणी कृतार्थ जीवन करा, स्वामी कृतार्थ जीवन करा. पावन करुणी द्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घालून स्वामी न्यावे मज संगती, स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पंच प्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.
असे स्वामी आहेत ते गुडघ्यावर हात ठेवून त्या दिवशी थोडासा गुडघा लचकला, दुखावला गेला आणि स्वामींना सांगितलं, स्वामी खूप खूप वेळ गुडघ्यावर हात ठेवलाय, जर ह्या गुडघ्यावर हात ठेवा. आणि खरोखरच माझी बालकाची इच्छा, मी स्वामींकडे बालकासारखाच असतो, कधी पण कुठे पण हात लावतो, कधी पण काय करतो, कारण बालकच बालकच असं आहे ते मांडीवर बसून कुठेही आपले आपला चाळा करत राहतो. तर स्वामींना ते मी बालकासारखं वाटतो आणि स्वामींनी दुसऱ्याच दिवशी माझा गुडघा ठणठणीत बरा केला. नुसता बरा केला नाही तर ठणठणीत. एवढंच बोललो, स्वामी आता किती दिवस गुडघ्यावर हात ठेवणार, जर ह्या गुडघ्यावर हात ठेवा. आणि त्या दिवसापासून गुडघा थोडं चमक येते अधूनमधून, तो आपलं कार्य शरीर आहे तिथे रोग आहे, रोग आहे तिथे भोग आहे, ते भोगून संपवायचे आहेत. आणि ते भोग भोगायला जी प्रतिकारशक्ती आहे ते स्वामी देतात. स्वामींना मागायचं ते प्रतिकारशक्ती आणि सहनशक्ती जी कोणात नसते, कोणात नसते. आणि स्वामीकडे गेल्यानंतर मागणं जो विसरतो ती खरी भक्ती. आम्ही कधीच स्वामींना काय मागत नाही, पण क-, कधी काय प-, कमी पडू देत नाही. ही स्वामीची खासियत आहे, न मागता मिळतं. स्वामी पाठीशी कसे आहेत तर आपण सावलीला पकडायला जातो, सावली कधी हाताशी येणार नाही, कारण सावली ही आपली अपेक्षा आहे, स्वार्थ आहे, मोह आहे, माया आहे. त्याला सोडून तुम्ही पाठीमागे जा, सावली तुमच्या पाठीशी आहे. म्हणजे सावलीसारखे स्वामी तुमच्या पाठीशी आहे. म्हणून स्वामींनी सांगितलं भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे अढळ श्रद्धा ठेव, पण अंधश्रद्धा नको. स्वामींना प्रतिमा समजू नका, स्वामी साक्षात तिथे बसलेले आहेत. आता तुम्हाला प्रतिमा दिसतो तो माझा दोष नाही, मला साक्षात स्वामी बसलेले दिसतात, मी त्यांच्याशी बोलतो, स्वामी माझ्याशी बोलत नाही. ही अंधश्रद्धा मी, अं, प-, पसरवत नाही, मला ते आवडतच नाही. स्वामी आपलं ऐकायलाच बसले आहेत, फक्त तुम्ही रडगाणं गाऊ नका. रडकं मूल कोणी जवळ घेणार नाही, हसरं मूल सगळे उचलून घेतात. तसं स्वामीकडे जाताना तुम्ही एक तर निरपेक्ष व्हा, आनंदी व्हा, स्वामी तुम्हाला कडेवर उचलून घेतील. या मूर्तीची खासियत ही आहे.
स्वामींच्या मूर्तीच्या स्थापनेपूर्वी ही मूर्ती अक्कलकोट येथील स्वामी मठात वाजत गाजत नेण्यात आली. या मूर्तीची पूजा अक्कलकोट येथे करण्यात आली. अक्कलकोटहून ही मूर्ती वाजत गाजत करी रोड येथील विजयदत्त स्वामी मठात आणण्यात आली. श्री स्वामींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना करण्यात आली. यावेळी होमहवन करण्यात आला. स्वामींच्या मूर्ती स्थापनेनंतर स्वामी जयंती महोत्सव आठवडाभर साजरा करण्यात आला. यावेळी अनेक भक्तिमय कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
दत्त गुरु भजनी मन पूर्ण रंगले, दत्त गुरु भजनी मन पूर्ण रंगले, दत्त गुरु भजनी. दत्त सर्व काम जनवन धाम, दत्त सर्व काम जनवन धाम. दत्त सर्व काम जनवन धाम, दत्त सर्व काम जनवन धाम. दत्त आत्मा राम रूपे जगची भासले, दत्त आत्मा राम रूपे जगची भासले. दत्त गुरु भजनी मन पूर्ण रंगले, दत्त गुरु भजनी भजनी मन पूर्ण रंगले, दत्त गुरु भजनी. दत्त योग ज्ञान दत्त ध्यान मौन, दत्त योग ज्ञान दत्त ध्यान मौन. दत्त योग ध्यान दत्त ध्यान मौन, दत्त योग ध्यान दत्त ध्यान मौन. दत्त योग ज्ञान आ आ दत्त योग ध्यान दत्त ध्यान मौन, दत्त योग ज्ञान दत्त ध्यान मौन. सर्व दत्त चरण मय स्वयं सिद्ध ठेले, सर्व दत्त चरण मय स्वयं सिद्ध ठेले. दत्त गुरु भजनी मन पूर्ण रंगले, दत्त गुरु भजनी भजनी मन पूर्ण रंगले, दत्त गुरु भजनी दत्त गुरु भजनी दत्त गुरु भजनी. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
स्वामींच्या कृपेने, विजयदत्त माऊली यांच्या कृपेने आणि तुम्हा सर्वांच्या कृपेने या ठिकाणी झालंय आणि कबरपाणी भजन पुन्हा एकदा या ठिकाणी सुरळीत होत आहे. आता पूर्ण निवड केल्याबद्दल मी सदस्य आभार मानतोय. चंद्र उगवला, प्रकाश पडला, भजनी भरला रंग, भजनामध्ये दंग होणे सुतार कदमास. काय गाणी होती ना, पांचाळ कोणी तर कोकण दर्शन. हा तू सुख करदा, तू दुःख हरदा, तू सुख करदा, तू दुःख हरदा, बाप्पा मोरया गजानना. रत्नागिरी देवगड गौरी गंगा मालवण राजापुरे, आम्ही कोकण सांगताना आमचे भरून नारळ भोपळी करो लाल मोहन तुझ्या दामा आवाज पाला लाय जगात देवगड हाकू. रामेश्वराय परमेश्वर यांनी आमच्यावर
त्यांनी आमच्यावर
गावात हवा कशाला सतत बोलणं सांगताय द्या ना मला. नांगर भरायला, तुझा हात बनवायला, तुझा भार घालायला आणि तुझा घाम घालायला.
आज स्वामी प्रगट दिन म्हणून गेले पाच सहा दिवस या ठिकाणी हा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन सन्माननीय विजयानंद स्वामीजींच्या या आशीर्वादाने भव्य दिव्य असं कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्यानिमित्त अनेक विविध कार्यक्रम गेले पाच सहा दिवस या ठिकाणी चालू आहे. अनेक सुस्वर भजनांचे कार्यक्रम या ठिकाणी झाले. आणि आजचा हा दिवस आपल्या कोकणची शान, कोकणचा महासंग्राम या ठिकाणी हा आमने सामने डबलबारीचा सामना विजयानंदजी स्वामी यांच्या कृपा आशीर्वादाने. भजन अक्षर तीन आहे, तर त्याचा अर्थ अतिशय चांगला आहे. भ ज न, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. त्याचं नाव आहे भजन. भजन म्हणजे भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे, त्याचं नाव भजन आहे. हा पवित्र कार्यक्रम आहे, कारण या कलियुगामध्ये पहिलं काही नव्हतं, या जगामध्ये पहिलं काही नव्हतं, सर्व शून्यमय. या ठिकाणी प्रथम शून्यमय साचार, तेव्हा झाले स्फुरण जागरण ओम ब्रह्मे म्हणून. सर्व जगामध्ये पहिली निर्मिती कोणाची झाली असेल तर त्या ओम ध्वनी नावाची निर्मिती झाली. आणि त्या ओम ध्वनीपासून आदिमाया शक्तीची निर्मिती झाली आणि आदिमाया शक्तीपासून तीन देवांची निर्मिती झाली, ते म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि महेश. ब्रह्मदेव प्रोडक्शन मॅनेजर, विष्णू पुरवठा मंत्री आणि शंकरराव स्मशान मंत्री. बरोबर ना? तीन देवांची तीन खाती आहेत. अशी या सृष्टीची निर्मिती झालेली आहे. आणि अशा या कलियुगामध्ये हे नामस्मरण हेच आपल्याला या ठिकाणी अस्तित्व आपलं ठेवणार आहे. तर भक्ती, भजन, कीर्तन, प्रवचन, नामस्मरण आणि परमेश्वरावर असलेला भाव हा जर तुम्ही मनापासून ठेवला तर निश्चितपणे सांगतो, या जगामध्ये कोरोना येऊ दे नाही तर आणि काय येऊ दे, घाबरण्याचं कारण नाही. स्वामी बसलेले आहेत, लक्षात घ्या. सद्गुरुनाथ स्वामी समर्था नमो नमः. सद्गुरुनाथ स्वामी समर्था नमो नमः. सद्गुरुनाथ स्वामी समर्था नमो नमः.
सद्गुरुनाथ स्वामी समर्थ नमो नमः. सद्गुरुनाथ स्वामी समर्थ नमो नमः. सद्गुरुनाथ स्वामी समर्थ नमो नमः. तुझ्या नामे करते जग, तुझ्या नामे करते जग, तुझ्या नामे करते जग, तुझ्या नामे करते जग. कृपा दृष्टी तुझी आम्हाला, तुझी आम्हाला कृपा दृष्टी तुझी आम्हाला, तुझी आम्हाला. सिंधू भक्त भक्त. सद्गुरुनाथ स्वामी समर्थ नमो नमः. सद्गुरुनाथ स्वामी समर्थ नमो नमः. सद्गुरुनाथ स्वामी समर्थ.
स्वामींची सुंदर आणि मनमोहक मूर्ती पाहून तुमचे मन तर नक्कीच प्रसन्न झाले असणार. स्वामी जयंती उत्सव हा मोठा थाटात आणि स्वामीमय आणि भक्तिमय अशा आनंदात पार पडला गेला. स्वामी भक्तांसाठी जणू काही ही एक महापर्वणीच होती. ज्या ठिकाणी स्वामींची मनापासून भक्ती केली जाते त्या ठिकाणी स्वामींचा गया नहीं हम जिंदा है या वाक्याची प्रचिती कायम येत असते. स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच येऊन जातात, फक्त आपल्याला त्यांना ओळखता येत नाही. आमच्या Aarambh यूट्यूब वाहिनीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नेहमीप्रमाणे तुमच्या छान छान कमेंट्स नक्की द्या. स्वामींचा सुंदर मठ घेऊन आपण लवकरच भेटूया. श्री स्वामी समर्थ.